प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
सिद्धार्थ पॉलिटेक्निकमध्ये स्वागत समारंभ आणि इंजिनियर डे साजरा. श्री उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत संचलित सिद्धार्थ पॉलिटेक्निकमध्ये प्रथम व द्वितीय वर्षामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत आणि इंजिनियर डे साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून MSEDCL sub division जतचे assistant engineer Shri Shivaji Gawade उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना श्री शिवाजी गावडे म्हणाले, देशामध्ये, समाजामध्ये सध्या इंजिनियर्सचे खूप मोठे योगदान आहे. त्यांची खूप गरज आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये इंजिनियर आपल्या कामाचा ठसा उमटवत आहेत. त्यामुळे आपण आपले प्रथम ध्येय ठरवा, मग काय करायचे आहे, मला काय बनायचे आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण सोशल मीडिया ॲपचा गरजेपेक्षा जास्त वापर न करता अभ्यासात लक्ष देऊन आपले लक्ष, ध्येय साध्य केले पाहिजे, तरच आपण यशस्वी व्हाल. यावेळी प्रमुख उपस्थिती सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडीचे चेअरमन सौ डॉक्टर वैशाली सनमडीकर आणि संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर कैलास सनमडीकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कमी खर्चात दर्जेदार शिक्षण त्यांच्या गावाजवळ मिळावे व त्यांना नोकरीच्या संधी प्राप्त व्हाव्या या उद्देशाने सिद्धार्थ पॉलिटेक्निक कॉलेज सुरू केले आहे. त्यासाठी संस्था सदैव विद्यार्थ्यांच्या हितासाठी
शील असेल. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी त्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यात कॉलेज संस्था नेहमी मार्गदर्शन, मदत करीत असणार आहे. त्याचा लाभ सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा असेही आवाहन केले. त्यांनी नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि इंजिनियर डेच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे नियोजन द्वितीय आणि तृतीय वर्षातील विद्यार्थ्यांनी केले. यावेळी SSC आणि HSC board परीक्षेमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमार सिद्धी गव्हाण आणि कुमारी मानसी गुरव यांनी केले. आभार प्रदर्शन श्री प्रकाश कारकल यांनी केले. या कार्यक्रमास कॉलेजच्या प्राचार्या सौ रेणुका वाघोली, नॉन अकॅडमिक इन्चार्ज श्री संजय बाबर, विभाग प्रमुख श्री हरीश साळुंके, श्री इराप्पा पुजारी, श्री करण राजपूत, श्री सौरभ शिंदे, श्री प्रकाश कारकल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.